दक्षिण भारत आपल्या संस्कृती प्रांतासाठी दुनियाभरामध्ये प्रसिद्ध आहे, पण जे कोणत्या कारणासाठी मुख्य प्रसिद्ध आहे ते आहे सुंदर, शानदार आणि भव्य दिव्य मंदिरासाठी. असं एक सुंदर शानदार मंदिर आंध्र प्रदेशच्या चितोर जिल्ह्यामध्ये आहे. तिरुमला नामक पहाडी शहरामध्ये स्थित आहे, ज्याला श्री व्यंकटेश्वर स्वामी मंदिर अशा नावाने सुद्धा ओळखलं जातं. चला जाणूया मग ह्या मंदिराबद्दल काही गोष्टी. व्यंकटेश्वर स्वामीची पूजा दिवसातून 6 वेळेस करता. मानलं जातं की स्वामीच्या मूर्तीजवळ जो दिवा लावता तो कधी विझत नाही आणि हेही मानता की तो दिवा मागच्या खूप वर्षांपासून आहे. मंदिराच्या मूर्तीवर जे रेशमी केस आहे ते असली आहे. जेव्हा देवाच्या डोक्याला लागलं आणि आपले काही केस नसल्यामुळे तर राजकुमारी गंधवरीनी आपले काही केस कापून दिले होते आणि विशेष तर ह्या केसांचा कधी गुंता नाही होत. मंदिरापासून 23 किलोमीटरच्या अंतरावर एक गाव आहे, जिकडे कोणत्या पण बाहेरच्या व्यक्तीला येऊन देत नाही. स्वामीच्या चरणी जे फूल आणि बाकीचे वस्तू देता ते ह्याच गावातून येता. मंदिराच्या डाव्या बाजूला एक छडी आहे. बोललं जातं की स्वामी जेव्हा छोटे होते तर या छडीने स्वामीच्या थोरीवरती मारलं होतं, ज्यामुळे त्यांच्या थोरीमधून रक्त आलं. त्यामुळे स्वामीच्या थोरीवर चंदन लावायची प्रथा सुरू झाली. दर गुरुवारी स्वामीजीच्या पूजेच्या टाइम त्यांना चंदनाने सजवलं जातं आणि जेव्हा ते चंदन काढता मग देवी लक्ष्मीची छबी त्यांच्या वक्षस्थळावर येते. असंही बोलतं की स्वामीजीच्या मूर्तीच्या मागे आपण कान उभं करून राहू तर आपल्याला समुद्राचा आवाज येईल. मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला कमेंट करून सांगा आणि BarvESTVला subscribe करा.